चल भावा सिटीचा पहिला टास्क झाला, काल दुसरा टास्क झाला. अनफॉर्च्युनेटली पहिला टास्क मी कवर नाही करू शकलो, कारण थोडंसं बिझी होतो, त्यामुळे मला चल भावा सिटीत हा पहिला टास्क पाहायला नव्हता मिळाला. मी काल दुपारी तो भाग पाहिला आणि काल रात्रीचा परत भाग पाहिला आणि एकंदरीतच म्हणलं चला या दोन्ही टास्कबद्दल आणि घरात ज्या सिच्युएशन सुरू आहेत त्याबद्दल थोडंसं बोलूया. चल भावा सिटीत नक्की कार्यक्रम कोणत्या वळणावरती चाललाय याबद्दल थोडंसं डिस्कस करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही पाहताय seven star Marathi. तर पहिला जो टास्क झाला त्या टास्कमध्ये वेगवेगळ्या जोड्या बनवण्यात आला. काजलला कोणी पार्टनरच मिळाला नाही, त्यामुळे तिला घरीच बसावं लागलं आणि बाकी मुलं गेले होते तुम्ही पाहिल्याप्रमाणे एका सुपर मार्केटमध्ये, आणि तिकडे गेल्यानंतर काही मुलं आणि मुलींमध्ये वाद झाला. सगळ्यात जास्त वाद झाला होता तो म्हणजे अथर्व आणि अनुश्री माने. इन्फ्लुएन्सर अनुश्री मानेला असं वाटत होतं की तिने अथर्वला कामालाच ठेवलं आहे, त्यामुळे ती त्याच्यावर जोरजोरात ओरडत होती आणि बोलत होती की हे काय चाललंय तुझं, असं कसं करतोय तू, शंभर टक्के टास्क खेळतोय की नाही, म्हणजे अशा प्रकारे आवाज तिचा चढत होता, कारण तिला तो गेम जिंकायचा होता असं ती सांगत होती. आणि अथर्व गावाकडला मुलगा आहे, बाबा हे का ओरडते माझ्यावर, तरीसुद्धा त्याने खूप जास्त प्रयत्न करून आणि अनुश्रीने ज्या गोष्टी सांगितल्या त्या आणून दिल्या आणि ते दोघं ते टास्क जिंकलेले आहेत. पण कुठंतरी पवनच्या मनामध्ये थोडीशी सल राहिली होती की ही पोरगी मला ओरडलीच का, असं कसं थोडी चालतं, असं मला कोणी ओरडलेलं मला चालत नाही. आणि ती गोष्ट त्यांनी बोलूनही दाखवली. श्रेयस भाऊंसमोर तो बोलला की अथर्व बोलला श्रेयस भाऊंसमोर की हे असं ओरडणं मला काय आवडणार नाही. मग श्रेयस भाऊ बोलले चालायचं, टास्क आहे, समजून घ्या, असं करा. मग श्रेयस भाऊंनी मुलींना असं सांगितलं नाही की मुलांना ओरडू नका. ॲक्च्युली मेकर्सला हेच हवं आहे की मुलींनी मुलांना ओरडायला हवं. जोपर्यंत मुली ओरडणार नाही तोपर्यंत मुलांचा खरा चेहरा बाहेर येणार नाही आणि मुलांचा जोपर्यंत खरा चेहरा बाहेर येत नाही तोपर्यंत या गेमला मजा येणार नाही. काही मुलं याने अपसेट होऊ शकतात, डिमोटिवेट होऊ शकतात, पण काही मुलं यातून जर का बाहेर पडली, जसं की दीपक जो आहे तो मुलगा, तो अतिशय उत्तम पद्धतीने गेम खेळतोय. त्याला समजतंय की हा गेम कसा पुढे न्यायचा आहे, त्याला हेही समजतंय की आजूबाजूच्या सिच्युएशनला कसं टॅकल करायचं, कोणती सिच्युएशन किती ताणायची, कोणती सिच्युएशन किती ताणायची नाही आहे. तसं बाकी पोरांना समजत नाही आहे. त्यातला एक अथर्व आहे, त्या दोघांमध्ये राडा झाला. त्यानंतर तो सगळ्यात जास्त राडा झाला तो म्हणजे रेवती आणि अर्जुनमध्ये. म्हणजे रेवती मॅडमने तर पूर्ण धुमाकूळ घातला. म्हणजे अर्जुनवरती आरोप केले की तुझं गेमवर लक्ष नाही आहे, तुला शिकायचंच नाही आहे, तू गेममध्ये शंभर टक्के देत नाही आहे. जोर जोरात ओरडत होती, जसं की तो अर्जुन जो आहे तो तिचा घरगडी होता कामाला ठेवलेला.
म्हणजे मला समजतच नव्हतं की ही मेंटॉर आहे, शिक्षिका आहे का एखादी मालकीण आहे, नक्की काय चाललं होतं टास्कमध्ये. किंवा जे मराठीचे जे मेकर्स आहेत या चल भावा सिटीच्या, यांनी सांगितलं होतं की तुम्हाला त्या मुलांना व्यवस्थित सांभाळून घ्यायचं आहे, त्यांना शिकवायचं आहे, ज्या त्यांना गोष्टी माहीत नाही त्या तुम्ही त्यांना ग्रूम करायच्या आहेत. पण या मॅडम ग्रूम करायच्या ऐवजी त्या बिचाऱ्या अर्जुनवरती ओरडत होत्या. बरं, अथर्व असा आहे की तो उलट बोलतो तरी या अर्जुनला उलट बोलता येत नाही, बिचाराने चेहरा पाडून बसला. फायनली म्हणजे त्या मुलीची इथपर्यंत मजल पोचली. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की टास्क संपल्यानंतर सुद्धा त्याला ओरडते, म्हणते जोपर्यंत त्याचा रिझल्ट येणार नाही तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही, माझा मूड असाच राहणार. अगं बाई जरा शांत घे रेवती, शांत घे, असं नको करू. गावाकडून आलेली साधी मुलं आहेत, त्यांना नाही समजणार या सगळ्या गोष्टी. आणि काय झालंय मित्रांनो, भले मेकर्सने काजलला ऑप्शन दिला आहे की तू जोडी तोडू शकते, पण मुलं ऑलरेडी एवढी घाबरलेली आहेत की त्यांना असं वाटतं जर का मी पहिल्या मुलीवरची जोडी तोडली तर त्या मुली मला काय बोलतील, म्हणून मॅडम मॅडम करत तो अर्जुन त्या रेवतीच्या पाठी गेला. आणि ती रेवती एखाद्या कामाला ठेवलेल्या माणसासारखं किंवा आपण किती क्रूर शासक आहे हे दाखवण्यासारखं त्या अर्जुनवरती ओरडत होती. म्हणजे मला रेवतीचं अजिबात सुद्धा पटलं नाही. रेवती मॅडमला सुद्धा जर का या मुलाने म्हणजे काय अर्जुनने गावाकडल्या अशाच गोष्टी काय करायला सांगितल्या असतात तर त्यासुद्धा चुकल्या असत्या. थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे, कारण ही मुलं नवीन आहेत, पण मॅडमला समजून घ्यायचंच नव्हतं. बाय the way, कालच्या टास्कमध्ये अनुश्री आणि हे दोघं जिंकले. काय त्याचं नाव, अनुश्री आणि अथर्व जिंकले. आता हे जिंकल्यानंतर सगळ्यांनी क्लॅप वाजवून टाळ्या वगैरे वाजवल्या. पण कालचा टास्क संपल्यानंतर घरी आल्यानंतर कालच्या भागात पाहिलं की काजलने त्याची फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. ते प्रत्येक मुलाकडे जाते आणि सांगते की बाबा असं असं आहे, आग लावायची कामं करते जोडीत, आणि ती परफेक्ट टास्क करते, कारण तिला कोणाची ना कोणाची जोडी फोडायचीच आहे. आता मजल इथपर्यंत पोचली काजल मॅडमची. ज्यावेळेस दुसरा टास्क अनाऊन्स झाला रेस्टॉरंटवाला, तिने त्या पवनचे शूजच लपवून टाकले. आता पवनचे शूज का लपवले तिने, तर पवनने झोपेत असताना तिला शब्द दिला होता की मी तुझ्याबरोबर येणार आहे, आणि त्याने हातही मिळाला होता. आणि काजल फुल कॉन्फिडन्समध्ये होती की पवन हा माझ्याबरोबरच जोडी बनवणार आहे. पण पवनने लास्ट मोमेंटला पलटी मारली. या गोष्टीचा तिला खूप जास्त राग आला. बरं, ती एवढी जास्त फ्रस्ट्रेशनमध्ये गेली होती की नॉर्मली म्हणजे चर्चा चालू असते ना की बाबा ती शपथ घेते, तिने शूज वगैरे लपवला नाही. त्यावेळेस तिकडे गायत्री दातार बोलल्या की मग तिने आईची शपथ घेऊ दे नाही तर बापाची घेऊ दे. मॅडमला आला राग. मॅडमला राग आल्यानंतर मॅडम फुल जाऊन तुटून पडल्या आणि गायत्री बरोबर भांडायला लागल्या की बाबा तू माझ्या वडिलांना इकडे इन्व्हॉल्व का करते. ॲक्च्युली फक्त राडा करायचा होता आणि फुटेज घ्यायचं होतं, कारण तिला टास्कमध्ये या सगळ्या गोष्टी करायला भेटल्या नाही, म्हणून काजल जे आहे ते गायत्रीवरती तुटून पडली. आता या शोची सगळ्यात निगेटिव्ह गोष्ट काय माहिती आहे का, जर का एखादा कॉन्टेंट चालू असेल तर पाठीमागं कॉमेंट्री चालू होते, म्हणजे ते दोन लोक येऊन बसतात एका सीटवरती सांगतात की त्यावेळेस असं असं झालं, त्यावेळेस तसं तसं झालं, मग माझा पारा चढला. अरे तुम्ही कशाला कॉमेंट्री दाखवताय ती? तुम्ही जे घडतंय तर रिअलिस्टिक दाखवा ना. जोपर्यंत तुम्ही रिअलिस्टिक दाखवणार नाही तोपर्यंत प्रेक्षकांना कसं अडवणार आहे? आता त्या हिटलरला आणलं आणि लोकांना आणलं चॉपस्टिकने कसं जेवण करायचं, मुली तुम्हा मुलांना ग्रूम करतील, एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये कसं जेवायचं वगैरे वगैरे, सगळं ठीक आहे, पण जे रिअलिस्टिक घडतंय ते कंटिन्यू दाखवा ना तुम्ही. तुम्ही मध्येच गाणी लावताय बॅकग्राऊंडला, मध्येच तुमचे कट्स कसे पण येतात, मध्येच त्या खुर्चीवर बसून कॉमेंट्री करतात, नाही त्यावेळेस असं झालं त्यावेळेस नकोय त्यांच्याकडून आम्हाला क्लेरिफिकेशन. प्रेक्षकांना ठरवू द्या की कोण बरोबर करतंय आणि कोण चूक करतंय, या गोष्टी दाखवायला हव्यात. तुम्ही काय करताय, कॉमेंट्री लावताय, म्हणजे असं झालं तसं झालं, हे नाही पटण्यासारखं. बर, या सगळ्या गोष्टी होण्याआधी घरामध्ये नॉमिनेशन घडलं आणि नॉमिनेशनमध्ये रेवती आणि अर्जुनला पाच लोकांनी नॉमिनेट केलं आणि पाच लोकांचं हे म्हणणं आहे की ही जोडी टिकण्यासारखीच नाही आहे, कारण ही रेवती भयंकर आगाव आहे आणि खरंच ती रेवती भयंकर आगाव आहे. काय काय बोलते त्या अर्जुनला तुम्ही पाहिलं असेल आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या जोडीचं खरंच भवितव्य दिसत नाही आहे. त्यामुळे पुढच्या टास्कला सरळ सरळ मेकर्सने जोड्याच बदलून टाकल्या, म्हणजे एवढ्या जोड्या बोल बदलल्या की बोलूच नका. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे मित्रांनो की तो म्हणजे कांद्याचा. आता या कांद्याच्या मुद्द्यामध्ये काय झालं, हा जो आहे अथर्व तो म्हणला अरे मला कांदा देता का कोणी कांदा, तर या गोष्टीचा मॅडमला राग आला, कोणाला, प्रणालीला. ते बोलले की अरे अथर्व असा कांदा नाही मागायचा, तू जर का कोणाला सांगतो तर असं बोलायचं प्लीज मला कांदा देता का, आम्ही काय तुझ्या नोकर नाहीत ऑर्डर सोडायला. तसं विचार करायला गेलं तर प्रणाली बरोबर आहे. जर का आपण घराच्या बाहेर असेल तर आपण रिक्वेस्ट करू शकतो, प्लीज मला कांदा देता का यार, प्लीज हे हे दे ना यार कांदा, असं बोलू शकतो. अथर्वला वाटतं की मी घरी आहे आणि घरी मी कसं बोलतोय, आई कांदा दे ग, बहिणीला बोलतोय कांदा दे ग, बायकोला बोलतोय कांदा दे ग, त्या पद्धतीने अथर्व ट्रीट करायला गेला आणि ही गोष्ट प्रणालीला आवडली नाही. बर, तिने एकदम प्रेमाच्या भाषेत सांगितलं की भाई असं असं बोलायचं. आला ना भाई त्याला राग, तो बोलला काय एक कांदा दिला तर तू एवढं बोलून दाखवते राव मला, तुझा कांदाच नको मला, मी टाकून देतो कांदा वगैरे वगैरे. मग नंतर प्रणाली दीपकला बोलली की भाई असा कसा वागतो, त्याला नीट समजावायचा प्रयत्न केला तर तो ऐकत नाही, मग मी याचं काय ऐकून घेऊ काय वगैरे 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 ते झालं. पण माझं हे म्हणणं आहे, तुम्ही ग्रूमिंग करताय त्या मुलांना, हां, ग्रूमिंग करताय. तुम्हाला ग्रूमिंग कोणाला करायचं आहे? तुमच्या पार्टनरला ग्रूम करायचं आहे. तू अथर्वला कशाला ग्रूम करायला जाते? तुला जर का पटलं कांदा दे, नाही पटलं नको कांदा देऊ. आणि अथर्व भाऊ, जर का तू शिकायला गेलाय तिकडे तर तुला ह्या गोष्टी शिकाव्या लागतील. तू जर का हेच स्टोरेज बसला की तू मला अशीच का बोलली, मला तशीच का बोलली, तर कसं होणार आहे? नाही ना होणार. कांद्यावरून भांडणं किंवा ह्या गोष्टीवरून भांडणं हे दिसतानाच चांगलं दिसत नाही. ॲक्च्युली ह्या शोच्या फॉर्मॅटमध्ये बऱ्याच चुकीच्या गोष्टी आहेत. काय होतं, गेल्या वेळेस जे जाऊबाई गावात होतं ना, तिकडे को कंटेस्टंट म्हणून मुलं नव्हती किंवा गावातली माणसं नव्हती, फक्त मुलींना ते टास्क करायचं होतं. इकडे काय झालंय, को कंटेस्टंट मुली सुद्धा आहेत. आता त्या मुली शो जिंकण्यासाठी त्या मुलांवरती प्रेशर करतात की बाबा तू असंच वाग, तसंच वाग, आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी त्या मुलांच्या डोक्याच्या वरून चाललेल्या आहेत. म्हणजे त्यांना समजतच नाही की डिसिजन कसा घ्यायचा, काय करायचा. मला असं वाटतं की झी मराठीने आधी एक दोन महिने थोडंसं ट्रेन करायला हवं होतं पोरांना आणि मग <clears throat> घरामध्ये टाकायला हवं होतं, पण त्यांनी डायरेक्ट घरामध्ये टाकलेलं आहे. बिग बॉसच्या घरात एक सूरज चव्हाण आला होता, इकडे बारा बारा सूरज चव्हाण आलेले आहेत. आता एका सूरज चव्हाणला प्रेक्षकांनी ॲक्सेप्ट केलं होतं, पण इकडे बारा सूरज चव्हाणला प्रेक्षक ॲक्सेप्ट करणार आहेत की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न दिसत आहे. आणि मला असं वाटतं की बरीच लोकं शेलमध्ये चाललेले आहेत, म्हणजे त्यांना समजतच नाही काय करायचं आणि काय नाही करायचं. म्हणजे मला विशेष वाटलं, त्या हॉटेलच्या टास्कमध्ये लोकं इंग्लिश बोलायचा प्रयत्न करत होती, लोकांना उगाच बळजबरीने ते सूट बूट वगैरे घातले होते, त्यांना ते कॅरीही करता येत नव्हते. ठीक आहे, त्यांना द्यायला हवं, त्यांना ग्रूम करायला हवं, पण इंग्लिश बोलायची जबरदस्ती वगैरे करायला नाही हवी. आणि या मुली पण अशा आहेत ना, यांना अर्ध्यापेक्षा जास्त मुलींना जे आहेत ते मराठी येतच नाही, सगळ्या फक्त इंग्लिशमध्येच बोलतात. त्यामुळे आणि कोणी हिंदीमध्ये बोलतंय, म्हणजे ते गायत्री आणि काजलची भांडणं हिंदीमध्ये चालली होती. आता हे लोक मराठी नीट बोलतच नाही, ते इंग्लिशमध्ये भांडतात आहे आणि ह्या मराठी पोरांना, गावाकडल्या पोरांना ह्या मुली ग्रूम करणार, म्हणजे खरंच हे नवल आहे. बरं, पुढचा तो हिटलर आलेला टास्क सुरू झाला. त्या टास्कमध्ये डायरेक्ट डोळ्या स्वीप स्वीप केल्या आणि डोळ्या स्वीप झाल्यानंतर जे आहे नंतर जे आहेत ते आपले अथर्व साहेब यांनी त्यांचे पार्टनर म्हणजे काय त्याचं अनुश्री माने बदलल्यानंतर डायरेक्ट तो बोलायला लागला की मला आता हिच्याबरोबर टास्क नाही करायचा, मला अनुश्रीने सगळं सांगितलं होतं आणि आता मला तिच्याबरोबर टास्क करायचा आहे. म्हणजे हा माणूस मला समजलंच नाही काय, आधी बोलत होता अनुश्री मला ओरडते ओरडते आणि आता पार्टनर बदलले तर म्हणतो नाही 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 मला टास्कच करायचं नाही, असं थोडी असतंय. आणि श्रेयश भाऊंना पण म्हणतो मला टास्क करायचं नाही. मग भाऊंना राग आला आणि भाऊ बोलले चल नाही करायचं नाही तर आपण इकडे कशाला आलोय, हां बंद करून टाका सगळे हे. तर एकंदरीतच काय आहे की काही मुलं जे आहेत त्या खेळामध्ये रमायला लागलेले आहेत आणि काही मुलं जे आहेत ते स्वतःचा इगो घेऊन बसलेले आहेत. मुलांची चूक नाही आहे, ते ज्या वातावरणात वाढलेले आहेत, ते ज्या सवयीत वाढलेले आहेत, ते तसंच वागायचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या सवयी मोडण्याचा प्रयत्न जे मराठी आणि हे मेकर्स करत आहेत आणि ते या मुलींच्या थ्रू करत आहेत, त्यामुळे हा सर्व गोष्टींचा मुलांना त्रास होतोय. आता एक विचार करा की तुमच्या जन्मापासून काही सवय आहेत आणि त्या सवयी जबरदस्ती कोणीतरी चेंज करायचा प्रयत्न करतंय, म्हणजे तुम्ही प्रयत्नही करताय त्या माणसासारखं वागणं जसं समोरून सांगेल, आणि तुमच्याकडून ते होत नाही ॲक्च्युली, कारण तुमच्या जन्मजात काही सवय आहेत. आणि त्यात काय होतंय मित्रांनो, ज्या मुली त्यांना त्या सवयी मोडायला सांगत आहेत त्या मुलींचे पेशन्स लेवल कमी आहेत. अशा वेळेस माणूस काय करेल, म्हणजे अथर्वसारखा मुलगा काय करेल याचा तुम्ही विचार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की अथर्वसारखा मुलांनी काय करायला हवं अशा वेळेस. आणि चल भावा सिटीत हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय? ॲक्च्युली बिग बॉसला त्यांनी फुल ऑन कॉपी करायचा प्रयत्न केला आहे, पण ते काय जमा नाही झालंय त्यांना. मी खरं सांगतो, जमा नाही झालंय. असो, बिग बॉसला सारखं मध्ये आणायचं नाही आहे, पण ओव्हरऑल असा होता चल भावा सिटीचा हा कालचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला एपिसोड प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि येणारे काही भागसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहेत, असे वेगवेगळे टास्क असणार आहेत. आता अथर्वसारखी काही मुलं अजून पेटतात का, अजून जोड्यामध्ये वाद होतात का, हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे सगळ्या प्रकाराबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.